मला ना स्पेशली याच्यासाठी DM आले होते. तर हा म्हणजे ही एकदम मोठी पिशवी मी घेतली होती. 2 कंटेनर या पिशवीमध्ये मावतात. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवी सुरुवात. तर खूप सारे प्रश्न आले होते, कोमलताई तू कोणतं कोणतं सामान नेलेलं आहे, प्लीज आमच्यासोबत शेअर कर. आणि काही मला DM सुद्धा आले होते का कोमल तू कसं रॅप केलं होतं एअरपोर्टला आणि कंटेनरमध्ये कोणतं सामान ठेवलं होतं, तर प्लीज आमच्यासोबत शेअर कर. तर नक्की मी तुमच्यासाठी ना या गोष्टी शेअर करणार आहे, पण मला अगोदर हे मेन्शन करायचं आहे, मी लक्झमबर्गमध्ये राहते, तिथले जे रूल्स आहे त्या रूल्सनुसार मी वस्तू आणत असते. तुम्हाला माहीतच आहे, मी फ्लाय केलं पॅरिसला, जर्मनीला आणि नंतर लक्झमबर्गला. तर आता एवढ्या 8 वर्षामध्ये मी दरवर्षी या वस्तू घेऊन असते, अजूनपर्यंत मला काहीच प्रॉब्लेम आलेला नाहीये. आणि काय कंट्रीमध्ये काय काय वस्तू अलाउड नाहीये, तर तुम्ही अगोदर चेक करा, तुम्ही ज्या कंट्रीमध्ये राहत असाल तिथले रूल्स बघा आणि त्याच्यानंतरच वस्तू घेऊन जा. उगाचच नको का मी घेऊन गेलेले आहे म्हणून मग तुम्ही पण घेऊन जा, रिस्क असेल तुमच्यासाठी, म्हणून मी हे अगोदरच सांगते. काय काय देश आहे तिथे पीठ वगैरे अलाउड नाहीये किंवा काय देश आहे तिथे स्पायसेस अलाउड नाहीये, आणि त्या गोष्टी सगळ्यात लक्षात घेऊन मग मी या वस्तू आणलेल्या आहेत. कोकोनटबद्दल सांगायचं आहे, ती मागच्या वेळेस मी कोकोनट घेतलं होतं पूजेचं सामानच्या वेळेस, तर नंतर माझ्या लक्षातच नव्हतं, ॲक्च्युली माझं तेव्हा लक्षातच आलं नाही, पण नंतर ते कोकोनट आहे ना ते मी काढून टाकलं, म्हणजे ते कोकोनट घेतलंच नाही, कारण की कोकोनट अलाउड नाहीये, आग लागू शकते, फायर होऊ शकतं, म्हणून मग ते बंद आहे. चला आता कोणत्या वस्तू घेऊन आलेल्या आहे, कंटेनरमध्ये मी कोणत्या वस्तू घेऊन आले होते, रॅपिंग कसं केलं आणि त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी चांगल्या राहिल्या, हे सगळं मी तुम्हाला दाखवते. फर्स्ट मी मसाले कोणते घेतलेले आहे, तर वर्षभरासाठी मला काळा मसाला, लाल मिरची पावडर लागते, त्याच्या व्यतिरिक्त धने पावडर यूज करते आणि गरम मसाला मी घरातच बनवते. तर काळा मसाला अर्धा किलोचा घेतलेला आहे, रमा मसाले म्हणून आहे. तर मी हे मसाले घ्यायला गेले होते तर त्यांनी सांगितलं तुम्ही मागच्या वेळेस घेऊन गेले तर खूप लोक आले होते घ्यायला. लाल मिरची पावडर घेतलेली आहे 1 किलो, मीडियम स्पायसी आहे आणि कलर पण खूप छान आहे, तर म्हणून 1 किलो घेतली. पीठ कोणते कोणते आणलेले आहे तुम्हाला दाखवले होते मी, बाजरीचं पीठ, परत कुळथाचं पीठ, बट्टीचं पीठ आणि गव्हाचं पीठ सुद्धा. गव्हाचं पीठ मी वापरायला घेतलेलं आहे आणि आपलं एकदम फ्रेश पीठ असलं ना तर चपात्या इतक्या नरम आणि इतक्या छान फुलतात ना, एकदम खायला मस्त वाटतात आणि परिबेला सुद्धा पोटभर जेवण करतात ते. आणि लाडूचं सामान मी काय काय घेतलेलं आहे, मला खूप सारे लाडूच्या बाबतीत ना कमेंट्स आले होते, कोमलताई तुझ्याकडे लिस्ट असेल तर प्लीज आमच्यासोबत शेअर कर. तर मी दगडू तेली यांच्याकडनं हे लाडूचं सामान घेतलेलं आहे. तिथे ऑलरेडी लिस्ट असते, 15 का 17 काहीतरी अशा वस्तू असतात. थांबा, परी आली एक मिनिट. लाडूबद्दल भरपूर जणांचे प्रश्न होते, तर तिथे 15 ते 17 वस्तू असतात. तिथे गेल्याच्या नंतर ऑलरेडी ते तुम्हाला दाखवतात काय बघा एवढ्या एवढ्या वस्तू असतात, तुम्हाला कोणत्या वस्तू घ्यायच्या आहे आणि तुम्हाला ज्या ज्या वस्तू पाहिजे असेल तर त्या त्या तुम्ही तिथे घेऊ शकता. त्याच्या व्यतिरिक्त आणि हे डिंक खूप इम्पॉर्टंट आहे लाडू बनवण्यासाठी, पण हे डिंक इथं मिळत नाही, खारीक पावडर मिळत नाही, इवन अशा छोट्या छोट्या ज्या वस्तू असतात ना, जायफळ पूड किंवा वेलची पूड, तर त्या पण मी घेऊन आले. काजू बदाम पण घेऊन आले, कारण की एवढं आता लाडूचं सामान घेते मग थोडंफार मग त्या वस्तू सुद्धा घेतलेल्या आहे मी. त्याच्यानंतर हे सुगंधी उटणे सुद्धा घेतलेले आहे. आता दिवाळी आहे 2 महिन्यानंतर, तर सुगंधी उटणे तर लागतंच. तर इथे कधी कधी अवेलेबल असतं किंवा खूप जुनं असतं, 2 वर्ष अगोदरचं किंवा 3 वर्ष अगोदरचं असतं, असंच पडलेलं असतं. म्हटलं ते नको, आपण एकदम फ्रेश घेऊन जाऊ. तर हे सुगंधी उटणं आणलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवते. इथे घेतलेले आहे कुरडई. ॲक्च्युली हे मोठं पॅकेट मी घेतलं होतं, पण म्हणून मी अर्धं रिकामं केलं. ते म्हटले कोमल ओव्हरवेट नको व्हायला, म्हणून मग अर्धे तुम्हाला इथे कुरडई दिसत असेल. आपल्याला सणासुदीच्या वेळेस कुरडई लागते आणि इथे कुरडई अवेलेबल नाही, इथे मिळतच नाही, म्हणून मग हे घेऊन आले मी. थोडी थोडी मी फ्राय करेल आता, बघू भेटली तर चांगलीच गोष्ट आहे. आणि मी लक्झमबर्गमध्ये राहते ना, तर लक्झमबर्गमध्ये ज्या वस्तू मिळत नाही किंवा ज्या वस्तू असतात पण चांगली क्वालिटी नसते, त्या वस्तू मी घेऊन येत असते. आणि या वस्तू मी दरवर्षी आणते जेव्हा आपण भारतात जाते तेव्हा. माझ्यासारखे भरपूर भारतीय आहेत त्या या वस्तू घेऊन जात असतात. ही काय खूप मोठी गोष्ट नाहीये. तर मला भरपूर जणांचे प्रश्न आले होते म्हणून मग मी दाखवते. भरपूर जणांना हे व्हिडिओज खूप आवडतात म्हणून मी दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे मी पापडखार सुद्धा घेतलेला आहे. मी विचार केला समजा कधी मला ना पापड वगैरे बनवायचे असेल तर पापडखार खूप इम्पॉर्टंट आहे पापड बनवण्यासाठी, आणि इथे पापडखारच मिळत नाही, तर मग मी 100 ग्रॅम घेऊन आले. त्याच्यानंतर मी काय केलं, 2.5 किलोचे पापड घेऊन आलेले आहे, उडदाचे पापड. आमच्या घरात उडदाचे पापड खूप आवडतात, तर हे 5 पॅकेट घेऊन आलेले आहे. एक पॅकेट अर्धा किलोचं आहे. आणि हे माहिती तुम्हाला मी कुठून घेते, सायंतारा आहे ना, त्याच गल्लीमध्ये समोरचं एकदम शॉप आहे स्ट्रेट, तिथून घेते. त्या काकांनी मला सांगितलं का तू पापड घेऊन गेल्याच्या नंतर भरपूर जण आले होते पापड घ्यायला. आता भरपूर जण माझे व्हिडिओ बघतात तर त्यांना असं वाटतं अरे ही कोमलनी ही वस्तू इथून घेतली तर चांगली क्वालिटीची असेल, म्हणून मग सगळे जातात घ्यायला. त्याच्यानंतर हे छोटे छोटे पापड आहे, कलरफुल राईस पापड आहे, I think rice पापड आहे का साबुदाणा पापड आहे माझ्या एवढं लक्षात नाहीये, कारण की हे मनोजने आणलेलं आहे, तर हे मी विचारेल त्यांना. आणि त्याच्यानंतर फ्रायम्स आणलेले आहे नाचणीचे, हे फ्राय केले मी, इतके छान आहे ना, स्पेशली बेलाला खूप आवडतं, आमच्या चटोरी बेलाला खूप आवडतं. त्यानंतर मी हे कर्ड चिली घेतलेले आहे म्हैसूरवरनं 2 पॅकेट आणि मी ओपन सुद्धा केलेले आहे. बघा इतके छान लागतात कर्ड चिली, बापरे. आणि हे RRR मध्ये आम्ही जेवण केलं ना म्हैसूरला, तर तिथं ती आम्ही कर्ड चिली खाल्ली आणि मला इतकी आवडली ती. आणि मग मी विचार केला, या अगोदर पण मी ती दही मिरची बनवली होती, ती तर संपलीच. त्याच्यानंतर आम्ही तिथे ट्राय केली पण त्याची टेस्ट एकदम वेगळीच लागली. तर म्हणून म्हटलं आपण जाऊ. 2-3 दुकानं आम्ही शोधली आणि त्याच्यानंतर फायनली आम्हाला ही कर्ड चिली मिळाली. 2 पॅकेट मी घेऊन आली, एक तर ओपन पण केलं जस्ट. त्याच्यानंतर मी हा बटाट्याचा किस घेऊन आलेले आहे. कधी कधी उपवास असतो तर मग उपवासाचा चिवडा बनवून आपण ना हे खाऊ शकतो, हे चांगलं ऑप्शन आहे. हे पावशेर घेऊन आले मी. परत हे नाचणीचे फ्रायम्स आहेत, हे पण मग मी पावशेर घेऊन आले. आणि थोड्या थोड्या वस्तू आणल्या ना तर मग कसं ते ओव्हरवेट होत नाही, म्हणजे सगळ्या वस्तू घेऊन पण येता येतात आणि थोड्या थोड्या वस्तू सुद्धा असतात. बरं, कंटेनरमध्ये मी कशा वस्तू ठेवते तुम्हाला दाखवते. तर ही एक मोठी पिशवी आहे, तुम्हाला दाखवते मी. मला आहे ना स्पेशली याच्यासाठी DM आले होते. तर हा म्हणजे ही एकदम मोठी पिशवी मी 2 कंटेनर या पिशवीमध्ये मावतात. या कंटेनरमध्ये सामान भरून मी झाकण लावलं, त्याच्यानंतर परत दुसरं कंटेनर याच्यावर ठेवलं, त्याच्यावर झाकण लावलं आणि ते दोन्ही कंटेनर याच्यामध्ये ठेवले. एअरपोर्टला गेल्याच्या नंतर तिथे रॅपिंगचं असतं, 600 रुपये घेतात ते रॅपिंगचे. तिथे हे रॅप करून घ्यायचं. रॅप केल्यामुळे काय होतं, तुम्ही ज्या वस्तू यामध्ये टाकतात ना तर त्या वस्तू खराब होत नाही, तुटत नाही. किंवा तुम्हाला माहिती आहे एअरपोर्टवर जर सामान ठेवायचं असेल तर तिथले लोक असं फेकतात सामान, तर सामान सुद्धा असं फेकलं ना तरी ते असं हालत नाही, कारण की रॅपिंगमुळे. म्हणून मनोजने म्हटलं आपण आहे ना या कंटेनरमध्ये सामान घेऊन जाऊ शकतो. दुसरी जी आपली मोठी बॅग असते, लगेज असतं, त्यामध्ये पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण ते कसं असं बॅग वगैरे फेकतात ना तर सामान खराब होण्याची शक्यता असते, म्हणून आम्ही लगेजेसमध्ये हे सामान ठेवत नाही, कंटेनरच आम्ही प्रिफर करतो. तर या कंटेनरमध्ये मी काय काय ठेवलं होतं तुम्हाला दाखवते. हे एक कंटेनर होतं, त्याच्यामध्ये मी पीठ ठेवलं होतं. तर 4 प्रकारचे जे पीठ आहे ते याच्यामध्ये ठेवलं होतं, बाजरीचं, गव्हाचं, नाच नाही, पोथाचं आणि बट्टीचं ते पीठ ठेवलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त मग पापड ठेवले, कुरडई ठेवली, टोस्टचं पॅकेट होतं. हे बघा, हे टोस्टचं पॅकेट आहे ना, हे टोस्ट पण अक्कच्या अक्क तसंच राहिलं, बटर पण तसेच राहिले. बघा, हे बटर, जिरा बटर आहे माझे फेवरेट, बटर, टोस्ट, कुरडई. त्याच्यानंतर हा बटाट्याचा किस, हा पण बघा जसा आणला होता तसाच आहे. हे फ्रायम सुद्धा आहे तसेच आहे, बघा काही तुकडे सुद्धा झालेले नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त हे पापड, परत लाडूचं जे सामान आहे ते ठेवलं. अशा ज्या वस्तू आहे ना त्या तुम्ही याच्या कंटेनरमध्ये ठेवलं ना तर अजिबात खराब होत नाही, तुटत नाही, वस्तू व्यवस्थित तुम्ही घेऊन येऊ शकता. मी यावेळेस भाज्या आणलेल्या नाहीये, तुम्हाला दरवेळेस दाखवते मी भाज्या आणलेल्या आहेत, पण भाज्या काय होतं येता येताना खराब होऊन जातात आणि नुकसान सुद्धा होतं, म्हणून मग मी भाज्या यावेळेस अवॉइड केलेल्या आहेत. तर इथे मी एक मिरचीचं लोणचं आणलेलं आहे, हे एकच पॅकेट घेऊन आले. आणि हा पिरी पिरी मिक्स आहे, हा एक मसाला घेऊन आले मी. आणि त्यानंतर मग खारी आहे तशीच आहे बघा पूर्ण पॅकेटमध्ये, अजिबात असं चुरा वगैरे काहीच झालेला नाहीये. आपल्या भारतामधल्या या गोष्टी राहतात तर 1 महिना 2 महिने जेवढे महिने जातील तेवढाच तो आनंद, कारण की इथल्या ग्रॉसरी स्टोअरमध्ये काही वस्तू अर्ध्यापेक्षा जास्त वस्तू तर अवेलेबलच राहत नाही. पापडचं सांगायचं झालं तर पापड असतात अवेलेबल, असं नाही का नाही राहत, पण या पापडाची जी चव आहे ना ती इथल्या पापडांना नाहीये, म्हणून मग नेते मी भरपूर 6-7 महिने जातात हे पापड मला. त्याच्यानंतर ही लाल शेव मी घेऊन आले बघा, ही लाल शेव. परत एक मिसळसाठी मनोजने ही शेव घेऊन आलेली आहे, मिसळ बनवल्या मनोजला अशी शेव लागते. आणि इथे मी हळकुंड, सुपारी, खारीक हे पूजेसाठी आपल्याला लागतं. आणि हे इथे असं वेगवेगळं नाही मिळत, मिळालं तर मग एक खूप मोठा बॉक्सच मिळतो, तो पण स्पेशल असतो. हळकुंडाचा एवढा मोठा बॉक्स, सुपारीचा एवढा मोठा बॉक्स, खारीकचा एवढा मोठा बॉक्स, एवढे असतात. मग एवढे त्याचं घेऊन काय करणार, त्याच्यापेक्षा मग हे आणून ठेवलं ना तर मग कसं नंतर आपल्याला वापरता येतं. त्याच्यानंतर मी एक का 1.5 किलो मी इंद्रायणी तांदूळ घेऊन आलेले आहे. बाकीचे जे तांदूळ असतात ते इथे अवेलेबल असतात, सोना मसुरी, जिरा तांदूळ असतो तो, परत बासमती इथे जास्त करून बासमती राईस जास्त अवेलेबल असतात. वेगवेगळे इंडिया गेट, परत वेगवेगळ्या, परत VT rice, लेला राईस खूप असतात. तर इंद्रायणी इथे मिळत नाही म्हणून हा 1.5 किलो मी राईस घेऊन आले. हे बघा, मला डब्यामध्ये भरायचा आहे म्हणून या ताटामध्ये मी काढून ठेवला. आता सामान एवढं घेऊन जाणं खूप डिफिकल्ट तर आहेच, पण सगळ्यात जास्त डिफिकल्ट आहे ते म्हणजे अनपॅकिंग करणं. खूप खूप असं मेहनत आहे ॲक्च्युली, म्हणायला काय हरकत नाही आहे. आपण एवढं ट्रॅव्हल करतो, त्याच्यानंतर एवढं अनपॅकिंग करायचं, त्याच्यामध्ये एवढं थकून जातो. आम्ही आल्या आल्या सकाळीच एवढं पटापट पटापट सामान बाहेर काढून ठेवलं आणि दमलो अक्षरशः. दुपारी थोडा वेळ मिळतो तर लगेच आम्ही थोडासा आराम करतो. तर एवढं वस्तू आहे. आणि हे मी पावभाजी मसाला घेऊन आले, एक पावभाजी मसाला घेऊन आले आणि एक फक्त कोणता सांबार मसाला बस. बाकीच्या एवढ्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दिसत आहेत. मोदकाचा साचा तुम्ही बघितलं, मोदक किती सुंदर झाले. आणि इथे आहे करंजीचा साचा. तर असं आहे. आणि हो, मी म्हैसूरवरनं 2-3 गोष्टी घेऊन आलेल्या आहेत, तिथल्या खूप फेमस आहे. एक म्हणजे सॅफ्रॉन सँडल सोप आहे हा एक. त्याच्यानंतर हे फेस पॅक मला आवडलं, हर्बलचं आहे, मुलतानी मिट्टी आणि सॅफ्रॉनचं हे एक छोटासा डबा घेतलेला आहे. म्हटलं पॅकेट नको फुटून जाईल एखाद्या वेळेस म्हणून, आणि मग ते लावायचं असेल तर मग कसं ते पॅकेटमध्ये घ्यायचं, हे डब्यामध्ये कसं जेवढं लागेल तेवढं घेऊ शकतो आणि परत बंद करून ठेवू शकतो. त्याच्यानंतर हे ॲलोवेरा आणि सँडल मिक्स आहे.
ॲलोवेरा सँडल जेल आहे हे. तर हे मला आवडलं, म्हटलं ट्राय करायला काय हरकत आहे. ऑर्गॅनिक आहे आणि जेन्युन शॉप होतं ते, गव्हर्नमेंटच्या अंडर होतं म्हणून मग ते घेतलं मी. तर एवढ्या साऱ्या वस्तू आहे. आता या वस्तू मला ठेवायच्या आहे व्यवस्थित आणि आत्ताच हे पटापट मी ठेवून देणार, व्यवस्थित ठेवून देणार, म्हणजे त्या वस्तू व्यवस्थित राहतील. चला मग लागते कामाला आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. ते म्हणत होते आता कसं ठेवणार, तर मी काय करते, हे वेगळे कंटेनर आहे माझ्याकडे छोटे साईजचे, तर याच्यामध्ये मी वाळवणीचे पदार्थ ठेवते. आता यामध्ये हे नागलीचे पापड आहे जे मागच्या वेळेस मी घेऊन आले होते आणि खूप जास्त आहे म्हणून हे आपण घेतले नाही, नाही का, असं आहे.
त्याच्यामध्ये पोंगे घेतले.
पोंगे घेतले आणि बेला हा उठली झोपेत ना, ती झोपाळी येते.
बेला बरोबर ठेवणार.
आणि मी काय करते, एक पॅकेट पापडाचं जे आहे ना ते वरती काढून ठेवणार आणि बाकीचे जे पापड आहे ना अशा ह्या दुसऱ्या कंटेनरमध्ये ठेवणार. तर काय होतं, व्यवस्थित हे वाळवणीचे पदार्थ पण राहतात आणि असे तुटत पण नाही आणि खराब सुद्धा होत नाही. म्हणून मग मी हे व्यवस्थित असं प्लॅनिंग केलेलं आहे. ह्या वरती जो हा एक पापड आहे ना, एक पॅकेट वरती काढून ठेवते. त्याच्या व्यतिरिक्त मग अजून कुरडई आहे, कुरडई याच्यामध्ये ठेवते. अजून हे छोटे पापड आहे, हे बघा, हे छोटे पापड हे याच्यामध्ये ठेवते. आणि लाडूचं जे सामान आहे ते पण मी याच्यामध्ये सध्यापुरती ठेवते. जेव्हा मला लाडू करायचे असेल ना तर याच्यामधून मला काढता येईल. बघा याच्यामध्येच ठेवते. बघा हे जे आहे ना पूर्ण, हे बघा हे पूर्ण लाडूचं वस्तू आहे. तर हे जे कंटेनर आहे याच्यामध्ये सध्या ठेवते आता. किंवा हा जो किस आहे हा पण मी याच्यामध्ये ठेवते, म्हणजे सगळं सामान बसून जाईल आणि ठेवणं पण होऊन जाईल व्यवस्थित. याच्यामध्ये ही अळीव पण घेऊन आले. ऑलरेडी माझ्याकडे 2-3 पॅकेट्स होते अळीवचे. आणि अळीव खूप हेल्दी आहे, गरम असतं हे. ज्यांना थायरॉईड किंवा हार्मोन्सचे प्रॉब्लेम होत असेल तर अळीव त्यांच्यासाठी बेस्ट आहे. रात्री अर्धा कप गरम दुधामध्ये 2-3 अळीव टाकून 5-1 मिनिटानंतर ते मिक्स करून पिलं ना तर खरंच खूप इफेक्ट होतो. तर कधी-कधी मी हे खाते किंवा त्यासोबतच मग खीरसुद्धा बनवते, अळीव खीर पण बनवते मी, खूप वेळेस दाखवलेलं सुद्धा आहे. आणि इथे टेम्परेचर तुम्हाला माहिती आहे मायनसमध्ये असतं, तर मग जेवढ्या छान अशा हेल्दी गोष्टी आहे किंवा गरम जेवण आहे, जेवढ्या ज्या गोष्टी हेल्दी आहे त्या मी खाण्याचा प्रयत्न करते. हे बघा, हा वेगळा लाडू मसाला आहे, हा पण घेतला मी. याच्यामध्ये काय आहे, सुंठवडा, बत्तीसा आणि औषधी काही गुण आहे त्याच्यामध्ये, एकाच याच्यामध्ये ठेवते मी. म्हणजे मला हे अजून एक काय आहे, गोडंबी म्हणून हे एक पॅकेट आहे आणि मेथी पावडर हे बघा. आणि याच्यामध्ये मेथी पावडरमध्ये कसं थोडीशी जरी टाकली ना तरी चांगलं. मेथी इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला माहिती आहे मेथी खूप हेल्दी असते. त्याच्यानंतर ते वेलदोडा चूर्ण, कार्डेमम पावडर. ठीक आहे, लाडू बनवण्यासाठी ज्या वस्तू लागतात त्या मी सगळ्या एका याच्यामध्येच ठेवलेल्या आहे. चला आता याचं झाकण मी लावून देते. आणि इथे सुद्धा या वस्तू व्यवस्थित पॅक झाली आणि हे आता मी ठेवून देणार, जशा वस्तू लागणार तशा मी घेणार. तो आहे या डब्यामध्ये मी भरते, 1.5-1 किलो आहे फक्त. झाकण हे जे पीठ घेऊन आले होते या मी डब्यांमध्ये भरून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार. फ्रीजमध्ये तुम्हाला माहिती आहे जास्त दिवस पीठ टिकतं. हे कुळथाचं पीठ आहे, हे बाजरीचं, हे वरणबट्टीचं आणि हे कुळथाचं. आणि हे पिशव्यांमध्ये कसं पीठ ठेवलं ना ते कसं बाहेर निघतं हे पीठ, आणि असं जर फ्रीजमध्ये ठेवलं तर कसं फ्रीजमध्ये पण आतमध्ये सांडणार आणि ते पुन्हा असं खराब होऊन जाणार. मला तसं आवडत नाही, म्हणून म्हणते हे डब्बे व्यवस्थित राहतील त्यामध्ये. ते कपड्यांना पण लागले, पुसून घ्यावं लागेल. हळू कर उडते ते खूप. फ्रीजमध्ये अशा पद्धतीने मी हे पीठ ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. दिसायला पण चांगलं दिसतं आणि डब्यात व्यवस्थित सुद्धा राहतं. हे खालचं सेक्शन मी त्याच्यासाठीच ठेवलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल अगोदर केवढा पसारा होता, इथपर्यंत असं सगळ्या वस्तू होत्या. असं हा जो टेबल आहे पूर्ण असा भरलेला होता, पूर्ण रिकामा झालेला आहे. सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवलेल्या आहे. 1.5 तास लागला मला. आणि मी याच्यासाठीच हा जो संध्याकाळचा वेळ आहे त्याच्यासाठीच मी स्पेशली असं दिला का हे जेवढं सामान लवकरात लवकर जागेवर जाईल ना तर कसं मी फ्री राहणार, कारण की वस्तू एवढ्या लांबून आणलेल्या आहेत आणि त्या व्यवस्थित ठेवलं तर मग जास्त दिवस चांगल्या राहतील त्या, आणि जो पसारा आहे तो सुद्धा कमी होऊन जाणार. घरात जास्त पसारा मला आवडत नाही. तर आता बघा हे थोडंफार जे क्लिनिंगचं आहे ते करून घेते. खाली थोडाफार पसारा राहिलेला पसारा आहे जो तुम्हाला दाखवते बघा, तो क्लीन करून घेते. हे जे फ्लोअर आहे क्लीन करून घेते, किचनचं पटकन आवरून घेते. आणि आता मी ना वस्तू कशा ठेवलेल्या आहे पटापट दाखवून देते तुम्हाला. हे बघा, हे बटर आणले होते त्याच्यामध्ये मी ठेवले.
इथे तांदूळ ठेवलेले आहे, मागे मसाले, ही लाल शेव आहे ना, याच्यामध्ये असं व्यवस्थित भरून ठेवली. काय वस्तू आहेत आणलेल्या इथं वरती पॅकेट मी काढून ठेवलं, काय वस्तू आहेत त्या व्यवस्थित ठेवल्या इथे. आणि इथे जे चिवडा वगैरे एक्स्ट्राचं जे सामान आणलेलं आहे ते, त्याच्यानंतर इथे वरती खारी टोस्ट ठेवलेले आहे मी. नंतर हे बघा, हे मोठे कंटेनर आहे, यामध्ये अर्धा लाडूचं सामान, ते जे वाळवणीचे पदार्थ आहे ते सगळे त्या डब्यामध्ये. इथे वरती वस्तू व्यवस्थित ठेवले आणि दिसायला पण चांगलं दिसतं ते. तुम्ही बघू शकता फ्लोअर पूर्ण क्लीन केलेला आहे, कारण की खाली पीठ वगैरे सगळं सांडलं होतं. आणि इथे पूर्ण पसारा होता, टेबलपासून फ्लोअरपासून या चेअरपासून मी सगळं क्लीन केलेलं आहे. इवन किचनचं पण पूर्ण आवरून झालं माझं. जस्ट आता डिशवॉशर झालेला, जस्ट डिशवॉशरमध्ये भांडे झालेले आहे, गरम आहे, थोडंसं ओपन ठेवलं त्याला मी. आणि त्याच्यानंतर उरलेली भांडी लावून देणार. किचन पण स्वच्छ पुसून घेतलं आहे, सगळे बॉक्सेस पुसून घेतले, फ्लोअर पण झालेला आहे. आणि माझं सामान ठेवण्याचं काम झालेलं आहे. 2-2.5 तास लागले मला. आणि सगळं व्यवस्थित ठेवलं तर घर पण छान दिसतं. आणि जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी नांदे आपण असं म्हणतोच. तर आता काय करते, थोडी फ्रेश होते. 6:30 झालेले आहे ते बघा संध्याकाळचे. आरतीची पण तयारी करते मी, दिवा वगैरे लावते. दिवा तर चालूच आहे अखंड दिवा, पण जो आरतीचा जो ताट आहे ना त्याचा दिवा लावते मी. फ्रेश होते, आरती करतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बेला येते का तू? आली. तिची इतकी छान झोप झाली, तिला म्हटलं छान तू ब्रश कर. तिचं आवरलं मी. आणि आता छान सगळ्यांना बघ आवरलं का छान छान दिसतं बेला ना बाबू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब कर.
भेटू नवीन काळजी घ्या. Bye, remember you are very subscribe करा.
बाय.